राहुल गांधींची भारत जोडो यात्रा 136 दिवस, 12 राज्य आणि 75 जिल्हे यांसोबतच 2 केंद्रशासित प्रदेश व्यापत कन्याकुमारीतून काश्मीरला पोहोचली होती. 7 सप्टेंबर 2022 रोजी सुरू झालेल्या या यात्रेनं सुमारे 4000हून अधिक किलोमीटरचं अंतर कापलं होतं. मागील काही दशकांतील ही सगळ्यात मोठी पदयात्रा सुद्धा ठरली होती. त्यानंतर झालेल्या कर्नाटक आणि तेलंगणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं घवघवीत यश सुद्धा मिळवलं. शिवाय rahul gandhi यांची एक गंभीर नेता अशी सुद्धा प्रतिमा निर्माण झाली. विरोधकांनी निर्माण केलेल्या पप्पूच्या प्रतिमेतून ते बाहेर पडण्यात यशस्वी झाल्याचं बोललं गेलं. त्यानंतर आता बरोबर वर्षभरानंतर rahul gandhi हे पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. 2 राज्य काबीज केल्यानंतर आता थेट आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून भाजपच्या मुळावरच घाव घालण्यासाठी rahul gandhi हे सज्ज झालेत. येत्या 14 जानेवारीपासून rahul gandhi हे भारत न्याय यात्रेच्या म्हणजेच भारत जोडो यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यावर रवाना होणार आहेत. मणिपूरपासून सुरुवात करत ते मुंबईत पोहोचणार आहेत आणि 20 मार्चला मुंबईमध्ये इंडिया आघाडीत सर्व पक्ष नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य सांगता सभा सुद्धा पार पडणार आहे. तर राहुल गांधींची ही Bharat nyay yatra 14 राज्यांमधून आणि 85 जिल्ह्यांमधून जाणार आहे. ईशान्य ते पश्चिम भारत अशा भागाला जोडणारी ही यात्रा 6200 किलोमीटरची असणार आहे. देशातील मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र अशा 14 राज्यांमधून आणि 85 जिल्ह्यांमधून ही यात्रा मार्गक्रमण करणार आहे. या यात्रेच्या नावासोबतच प्रकारात सुद्धा आता बदल करण्यात आलाय. गतवेळी भारत जोडो यात्रा ही पायी होती, मात्र आता Bharat nyay yatra ही बस आणि पायी अशा दोन्ही स्वरूपात असणार आहे. एका बाजूला काँग्रेसनं या यात्रेचं मेगा प्लॅनिंग केलेलं असतानाच भाजपच्या गोटात मात्र काहीसं चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. कारण काँग्रेसनं या यात्रेचा जो मार्ग निवडलाय तो अत्यंत विचारपूर्वक निवडला असल्याचं दिसून येते. Bharat nyay yatra मार्गक्रमण करणारा भाग हा भाजपचा स्ट्रॉंग बेल्ट समजला जातोय. याच 14 राज्यातील भाजप आणि मित्रपक्षांनी जिंकलेल्या एकूण 282 जागांवर rahul gandhi यांचं लक्ष असणार आहे. त्यामुळेच आता ही यात्रा भाजपला आणि त्यातल्या त्यात मोदी सरकारला जड जाणार असल्याचं बोललं जाते. गेल्या वर्षी rahul gandhi यांची कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंतची भारत जोडो यात्रा संपन्न झाली आणि मागच्या काही दशकातील ही सगळ्यात मोठी पदयात्रा सुद्धा ठरली. या यात्रेचा काँग्रेसला दक्षिण भारतात चांगलाच राजकीय फायदा झाला आणि त्यामुळे congress हे कर्नाटक आणि तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत मताने घवघवीत यश घेऊन निवडून आले. आता काँग्रेसची ही भारत जोडो यात्रा मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, बिहार, बंगाल, झारखंड, ओडिशा, छत्तीसगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात या सगळ्या मार्गांनंतर मग ती महाराष्ट्रात पोहोचणार आहे.
या 14 राज्यांमध्ये लोकसभेच्या एकूण 355 जागा आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकांवर नजर टाकल्यास या 355 जागांपैकी भाजपने स्वबळावर 237 जागा जिंकण्यात यश मिळवलं होतं, तर भाजपच्या मित्रपक्षांना 45 जागा मिळवता आल्या होत्या. अशा भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएने एकूण 285 जागा मिळवल्या होत्या आणि याच जोरावर भाजपने सत्ता स्थापन सुद्धा केली. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसला या पट्ट्यामध्ये केवळ 14 जागाच मिळवण्यात यश आलं होतं, तर उर्वरित 59 जागा या विरोधातील प्रादेशिक पक्षांना गेल्या होत्या. दिल्लीपर्यंतची वाट गाठण्यासाठी काँग्रेसला ही यात्रा म्हणजे एक मोठी संधी असणार आहे. यासाठी राहुल गांधींनी आर्थिक न्याय, सामाजिक न्याय आणि राजकीय न्याय अशी 3 उद्दिष्ट ठरवली आहेत. त्यामागे बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये ओबीसी राजकारणाचं वर्चस्व आहे. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी जात जनगणना करून आरक्षणाची मर्यादा सुद्धा वाढवली आहे, तर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात सुद्धा अशी मागणी केली जाते. उत्तर भारतातील जातीय राजकारण लक्षात घेऊन काँग्रेसनं rahul gandhi यांच्या मणिपूर ते महाराष्ट्र या प्रवासाला Bharat nyay yatra असं नाव दिलंय. पंतप्रधान मोदींचा चेहरा पुढं करून भाजपने ओबीसी वोट बँकेवर मजबूत आता पकड मिळवली आहे. तर गेल्या 2 लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विजयात ओबीसी मतदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. ओबीसी मतांची ताकद पाहून विरोधकही आता भाजपला कोंडीत पकडण्यासाठी सामाजिक न्यायाच्या अजेंड्यावर भर देताना दिसून येत आहेत. याशिवाय congress विरोधी आघाडी इंडियासोबत निवडणूक लढवत आहे, त्यामुळे भाजपसाठी आता हे तगडं आव्हान असणार आहे. म्हणून आता आगामी काळात देशभरातील लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचार हा कशा प्रकारे हाताळण्यात येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.